हा सिटी,
काय झालं मम्मी?
जा शांता काकूच्या कोट्यातून शेण आण आणि शेणाच्या चाकोल्या बनव बरं. चांगल्या पाच सहा माळी झाल्या पाहिजेत हं, असं बनव.
हा मम्मी, होळीसाठी ना?
हो हो.
मम्मी मग मला पिचकारी घेऊन दे ना.
मागच्या वर्षीची आहे ना पिचकारी?
कुठं मम्मी, खराब झाली तरी ते. मला पिचकारी पाहिजे मम्मी, चांगली मोठी पिचकारीच पाहिजे मम्मी. मी मोठी झाली आता, ते लहानशी पिचकारी घेऊन देते मला. एक ग्लास पाणी मारते तिथं फक्त, कोणाच्या अंगावरही नाही जात, काही मजा नाही येत.
नाही नाही, ते मागच्या वर्षीची पिचकारी चांगलीच आहे, मी ठेवली आहे, मला माहित आहे ना.
आपलीच लावते मम्मी तू, बघ बरं. नाही आहे बरोबर, एकही पाणी नाही उडत. मला दुसरी पाहिजे म्हणजे दुसरी पाहिजे.
हा जा जा, आधी शेण आण आणि चाकोल्या बनव बरं.
मी नाही मम्मी, तू मला दुसरी पिचकारी घेऊन देशील तेव्हाच मी चाकोल्या बनवेन.
अरे तर घेऊन ना बेटा, आधी आता चाकोल्या बनवून टाक. हं? वाढल्या पाहिजेत ना, मग शेण नाही मिळणार. जा पटकन आणून घे जा.
मम्मी मी नाही आणत, तूच आणून दे, मी बनवतो वाटल्यास.
बाई मी घरचे कामं करत आहो ना, स्वयंपाक बिंपाक करत आहो, तू आणून घे ना शेण. हं? एक पन्नी ने, पन्नीमध्ये आणून घे.
रागवतील नाही का मम्मी? काकू रागवतील नाही? कशाला शेण नेते म्हणते.
नाही रागवत ना, नाही रागवत. सांगशील ना चाकोल्या बनवायसाठी नेतो आहो म्हणून. आता होळीच्या चाकोल्या म्हणा, ते बनवायसाठी नेतो आहो म्हणा. अं, काही नाही म्हणत, त्यांनाही माहीत आहे.
ठीक आहे मम्मी, मी आणते शेण आणि बनवते, लवकर कामं करतो, मग खरेदी करायला जाऊ आपण होळीची.
बाप रे बाप, एक पिचकारी घ्यायसाठी जाऊ म्हणते का? गावातल्याच दुकानात पाहून घे ना बेटा.
नाही नाही, गावच्या दुकानातले नाही पाहिजे, ते छोटे छोटे राहतात, मला मोठी पिचकारी पाहिजे. अजून तो मुकुट पाहिजे, मला यावर्षी सगळंच सामान पाहिजे मम्मी.
हे पोरगी ना मोठी जिद्दीले पोरगी आहे, बिलकुल ऐकत नाही.
का मम्मी, आता ऐकून राहिली तरी मी बनवते म्हटले ना चाकोल्या.
बापा रजनी, चहा व्हायचाच आहे का तुझ्या बनवून?
चहा बनवून झाला नाही तर का? तुम्ही कुठं घरी होते? कुठं गेले होते तुम्ही? हं? चहा प्यायचं सोडले ना, कुठे गेले होते?
अरे कुठंच नाही ना, समोरच होतो उभा.
मग आता रोडावर आणून देऊ का चहा तुमच्यासाठी?
काहून उलटी उलटी बोलून राहिली? काहून दिमाग खराब झाला तुझा?
पप्पाजी पप्पाजी.
काय झालं बेटा?
पप्पाजी मला पिचकारी पाहिजे. हो मला पिचकारी पाहिजे, मोठी वाली पिचकारी.
हो हो, घेऊ ना, घेऊ घेऊ.
घेऊ नाही पप्पाजी, आजच पाहिजे, आजच घेऊन द्या.
पहा बरं हे, हं? हे पोरगी माझा दिमाग खराब करते. पिचकारी पाहिजे म्हणते मोठीवाली, हं? अजून तो मुकुट पाहिजे म्हणते, घ्यायला जाऊन म्हणते. आता गावच्या दुकानातून घे म्हणत आहो हिला, तर नाही म्हणते, गावच्या दुकानातून घेतच नाही म्हणते.
अरे लहान मुलांना हाऊस राहते, लहान मुलं नाही खेळतील धुलीवंदन तर कोण खेळेल? आता तू पिचकारी धरून धावणार आहे का? हं?
राहू द्या हो बापा, तुम्ही तुम्ही पोरीची साईड घ्याल. बापले मसाला एक.
जाऊ ना मग पप्पाजी, हं? पिचकारी घ्यायला जाऊ ना.
हो हो, जाऊन जाऊन सिटी जाऊन.
ये
ए सिटी, अशी कुदत नको जाऊ.
का होते मम्मी?
चांगली नाकातोंडाच्या भारीच पडशील म्हणजे समजेल मग का होते मम्मी.
मम्मी मी आणते शेण.
आणि काय हो तुम्ही हं? सिटीचे बाबा, तुम्हाला का नाही म्हणता येतच नाही का पोरीला? हं? सगळी जिद्द पूर्ण करता. तुमच्या त्या लाडापायी ना ते पोरगी बिघडत चालली.
जास्तच जिद्द करते आजकाल ते.
कुठं बिघडत चालली का म्हणते पोरगी? हं? पिचकारी पाहिजे म्हणते, सामानच पाहिजे म्हणते ना. आता धुलीवंदन आहे, होळी आहे, तर सगळेच मुलं तसे मागणी करतात. याच्यात का नवल आहे? आपण कमवतोच कशासाठी? आपल्या पोरांच्या इच्छा पूर्ण करण्यासाठीच ना. ह्या छोट्या छोट्या वस्तूमधूनच तर आपल्या मुलांना आनंद मिळतो. हं? मग घेऊन द्यायचं नाही तर का? बघितली का किती खुश होती? मी म्हटलं हो म्हणून, घेऊ म्हणून, तर किती खुश होती, किती आनंदित होती. आणि तुझ्या ऐकते ना तू, बघ तिला शेण आणायला सांगितली चाकोल्या बनवायसाठी, गेली ना आणायला.
हो तर पहिले पिचकारी पाहिजे म्हणे ना, तेव्हा जातो ना आणतो म्हणे.
तीच मोठी झाल्यावर म्हणेल की नाही पाहिजे मला पिचकारी म्हणून. हं? आता लहान आहे तोपर्यंत मागणी करते, खेळू दे तिला.
हो बरोबर तर म्हणून राहिले तुम्ही.
दे ना चहा आहे म्हटली ना.
नाही कुठं चहा आहे, होता चहा हे तोच खाल्ला ना सिटीनं. तुमच्यासाठी जे चहा होती ते सिटीच्याच पोटात गेली. थांबा आता बनवते, आता कुठं नका जाऊ.
नाही जात कुठं, आव इथंच.
सिटी ओ सिटी, कोणीच नाही आहे बाबा समोर. ओ बघा ना कोणतरी आवाज देऊन राहिले.
आता तूच म्हटली इथंच थांबा, कुठं नका जाऊ.
<laughs> तुम्ही पण ना आता इथं थांबा म्हटली तर आता कोणी आवाज देत आहेत तर तुम्ही जाणारही नाही का? हं, इथंच थांबणार?
बीबी का हुकुम सर आखो पे.
हा जा जा, फिल्मी कुठले नाही तर.
अरे काकू या ना या.
रजनी आहे का घरी? रजनी
हो आहे काकू, जा ना काकू, स्वयंपाक खोलीत आहे.
हो सिटीचे बाप्पा तिकडून खुर्ची आणा ना एक.
हो आणतो आणतो.
नाही नाही देवदास राहू दे, खुर्ची गिरची नको आणू. काऊन काकू? हं? काऊन खुर्ची नाही म्हणता? बसा ना. नाही हो बाबा रजनी, बसायची वेळ आहे नाही. अं, रजनी येशील मग दहा वाजे स्वयंपाक करायला? स्वयंपाक करायला माहित नाही आहे का तुला? विसरली का? त्या दिवशीच तर सांगितले होते ना हारगाटे आणणार आहेत म्हणून नारायणची. हो हो सांगितले तर होते की हारगाटे आणणार आहेत म्हणून. हो तर ते एक गाडीच बनवून येणार आहेत, चांगले दहा बारा लोक येणार आहेत म्हणून स्वयंपाकासाठी बोलवली. आणि सायंकाळचं जेवण मग आमच्याच घरी. पण काकू आम्ही तर बाहेर चाललो बा. हं, हे सिटीनं खूप जिद्द करून राहिली पिचकारी घेऊन द्या म्हणून, आणि काही सामान बिमानही घ्यायचं आहे. अजून नाराज होईल नाही तर पोरगी. नाही जमत ना काकू. ह्या दुर्गाकडे नाही गेले का? गेली होती ना, दुर्गाच्याच घरून आली, आता येणार आहे दुर्गा. मी म्हणलं तुलाही सांगून देते. काकू जर लवकर येईन ना तर मग येऊन जाईन, पण माझा काही भरोसा नाही बापा. ठीक आहे बाबा, आता तू चालली म्हणते बाहेर तर आता, पण जेवण करायला येशील सायंकाळी, नाही तर म्हणशील स्वयंपाकालाच नाही गेली तर जेवण करायला नाही जात म्हणून. हे येऊन जातील सिटीचे बाबा, मी नाही येणार काकू. काहून हो काहून हं, अशी काहून म्हणते तू मी नाही येणार म्हणून? किती लोक आहात तुम्ही? तीन तीन लोक आहात. देवदास येईल आणि तू काहून नाही येशील? तूही येशील. हां ठीक आहे काकू, ठीक आहे, येईन.
ए चोर, शेण नेऊन राहिली तू. थांब, तुझं नाव सांगतो मी, नाव सांगतो, थांब थांब, शांता मामीजवळ नाव सांगतो मी.
हम्म, जा जा शहाणा, चुप रे, जास्ती वानवू नको. जा नाव सांगशील, मोठा सांगणार आहे तर. जा ना सांगशील, मी काय घाबरतो का तुला? सांगेन मी काकूंना कशासाठी शेण नेत आहो म्हणून.
कशासाठी नेऊन राहिली तू शेण? हं?
तुला कशाला सांगू मी? तुझ्या घरच्या नेत आहे का मी शेण? शहाणा अनाचा कुठला नाही तर. आपण आला असेल शेणासाठी ना मला म्हणून राहिला.
मग मी नाही आलो बाबा शेणासाठी.
तू नाही बनवत का शेणाच्या चाकोल्या? नाही बनवत? हं, होळी येऊन राहिली ना, शेणाच्या चाकोल्या बनवा लागते दोन दिवसाच्या आधी.
अबे हो, माझ्या लक्षातच नव्हता. शेणाच्या चाकोल्या बनवासाठी शेण नेऊन राहिली का तू?
नाही तर का लोणचं टाकासाठी नेते का? बयाळा कुठला.
ए चुप रे, बयाळा नको म्हणू मला.
नाही तर का मग का म्हणू?
मी कशामध्ये नेऊ बाबा, मी तर काही पन्नी बिन्नी आणलोही नाही, हातामध्ये तर थोडासाच जमेल.
हम्म अक्कलच नाही आहे ना.
ए चुप रे, मी अक्कल बिक्कल आहे, मी खेळायला जात होतो.
जा ना खेळायला जा, नको बनवू चाकोल्या.
नाही नाही, मी पण चाकोल्या बनवीन ना, मी नेतो शेण. दे ना पन्नी दे ना. हं? ए सिटी पन्नी दे ना.
ए शहाण्या, माझ्याजवळ पन्नी एकच आहे, जा हातातच नाही हातातच.
ए पांडू सिटी का करून राहिले तुम्ही इथं? हा? मामी बरं झालं तुम्ही आले तर. पहा ना मामी, हे सिटी ना शेण नेऊन राहिली तुमच्या ग- गाईच्या. पहा पहा मामी, तिच्याजवळ ना न- पन्नीमध्ये शेणही आहे.
काकू काकू ते मम्मी मम्मी ना सांगितलं ना काकू. आणि काकू हा पण नेत आहे शेण, हाही शेणासाठी चला.
नाही काकू, हे खोटी बोलून राहिली. मी तर इथून जात होतो, हे शेण उचलताना दिसली मला पन्नीमध्ये भरताना, तर मी हिला बोललो थांब म्हटलं, मामीजवळ नाव सांगतो म्हटलं तुझ्या. आणि बघा काकू आता मला म्हणून राहिली हाही नेते म्हणून शेण. पहा काकू माझ्याजवळ काही आहे का पन्नी? हं? काही बकेट गिकेट आहे का, गमेल बिमेल? हं?
काकू मम्मीनं सांगितलं की शेण आण म्हणून ते चाकोल्या बनवासाठी होळीच्या.
अरे ते बाई रड का चेहरा कशाला केली, रडू नको.
तुम्ही रागवाल ना?
<laughs> नाही रागवत ग सिटी, नाही रागवत.
खरंच काकू?
हो, एक काम करशील माझा तर मी नाही रागवणार.
कशाचं काकू सांगा ना.
कशासाठी शेण नेऊन राहिली तू?
मी ना काकू होळीच्या चाकोल्या बनवायसाठी.
तर माझ्यासाठी पण बनव हा, चार पाच माळी जास्तच्या माझ्यासाठी बनव.
हो काकू.
मी नेत आहे घरी शेण, घरी येशील मग तुझ्या चाकोल्या बनवून झाल्या की घरी येशील?
हो काकू हो. आणि काकू हा खोटा बोलते काकू, हा शेण आता नेत होता.
हो रे पांडू, हं? शेण नेत होता का तू? हो मामी, हे सिटीनं सांगितलं ना की अं, मी चाकोल्या बनवासाठी नेत आहो म्हणून शेण, तर मी म्हटलं मी बनवतो. हं.
काकू हा शेण नेते ना, याला पण सांगा चाकोल्या बनवायसाठी, मला बनवू लागेल मग.
हो हो पाय हा पांडू, तू शेण नेत आहे ना, ने घरी चाकोल्या बनव आणि मग घरी ये आमच्या. हं? सिटी ना तू दोघे जण बनवून द्या, चांगल्या जास्त जास्त चाकोल्या बनवून द्या शेणाच्या. हो हो मामी.
काकू मी जाते मग, येते तुमच्या इथं शेणाच्या चाकोल्या बनवायसाठी. आता लवकरच येईन काकू, मग मला खरेदी करायसाठी जायचं आहे.
का खरेदी करायला चालली तू?
काकू मी ना पिचकारी घेईन, मुकुट घेईन, हम्म, गुलाल घेईन, प- खूप काही घेईन.
हा पिचकारी वगैरे घे, पण रंग गिंग कलर गिलर नको घेऊ. हं? मस्त पळसाचे फुलं आणा आणि त्याचा कलर बनवा छान. तो बाजारचा कलर ना केमिकलचा राहते, अं, चेहरा खराब होते, केसामध्ये गेल्या तर केस खराब होतात. किती पळसाच्या झाडांना फुलं आले आहेत मस्त. हं? मस्त जा आणि आणा फुलं, भिजू टाका मस्त मस्त कलर येते छान. आणि वाळू टाकला ना पिसला तर गुलाल बनते.
हो काकू हो.
बाबा पांडू तू शेण नेतो म्हणला ना, ने ना शेण. काकू मी घरून पन्नी आणतो, मी काहीच नाही आणलो ना, हातामध्ये थोडासाच जमते माझ्या.
सण आले की एक सेन नाही ठेवत बापा. चल नेऊन घेते मी थोडासा सेन हं, चाकोल्या बनवायसाठी. येईन म्हणलं सिटी ना पांडू दोघे जण बनवून देतील. बरं झाला शांता इकडेच मिळाली, तर आता घराकडेच येत होती तुझ्या. हां सेनासाठी आली काकू. यांना सोनूच्या पप्पांना सांगितले मी सेन आणाल म्हणून, आणलंच नाही बापा. ते आता होळीच्या चाकोल्या बनवायच्या आहेत ना, तर म्हटले नेऊन घेते शेण. एक शेण नाही ठेवत, सगळा सण तेव्हार आला की शेण घेऊनच जातात. मी कालच बनवली शेणाच्या चाकोल्या. हो का काकू, बनवून नाही झाल्या तुमच्या? पोरं मोठे झाले की नाही बनवायला पाहत. हं, सोनूला म्हटले जा शेण आण बेटा आणि शेणाच्या चाकोल्या बनव. आता मला कामं होतात, नाही म्हटलं तरी डिलिव्हरीची बाई घरी राहिल्यावर कामं खूप होतात. हो ना, कामं होतात नाही तर का. हो आता ते मालिशवाली आली आहे तर मालिश करून देत आहे, तर मी म्हटले पटकन येते, नाही तर त्या गुडियाजवळ ना एक जण राहावंच लागते. तर आली शेण आणायसाठी, तर शेणही घेऊन गेले. आहे नाही जास्त, थोडासाच आहे. आता खातावर टाकला यांनी, तिथलाच न्यावं लागेल. अं, काकू काही काम होता का, कशासाठी येणार होते? अं, हो पाय आता गोष्ट्यामध्ये अजून सांगायचीच राहिली. अं, ते पाहुणे येऊन राहिले ना हारगाठी घेऊन, तर त्याच्यासाठी आली होती. अं, स्वयंपाक करायला येशील म्हणले. अं, काकू स्वयंपाक करायला माझ्या तर नाही जमणार काकू. कसा आता राधाताईसाठी पण वेगळा स्वयंपाक करावा लागते. हं, सकाळी नाश्ता बिस्ता, मग दुपारपर्यंत जेवण, एक दीड वाजे जेवण देते, वरण पोळी भाजी. आणि घरच्याही कामं होतात, घरचा स्वयंपाक. मला ना वेळच नाही मिळत. थोडा वेळ दुपारी एकाच तास मिळते वेळ, ते पण दोन वाजेच्या नंतर. तर तुमचा तर स्वयंपाक लवकर झाला पाहिजे नाही का? दोन वाजेपर्यंत स्वयंपाक झाला पाहिजे तुमचा. हो दोन वाजेपर्यंत स्वयंपाक झाला पाहिजे. तर मी का म्हणते काकू, माझा नाही जमणार. हो बरोबर आहे म्हणा, तुझ्याही तुझ्याही घरी आता कामं बिमं होतात, तुला डिलिव्हरीची बाई आहे तर म्हटले सांगून देते. ठीक आहे, स्वयंपाकाला नको येशील, पण सायंकाळी जेवण करायला या सगळेजण. हं? हे येतील आमच्या इथं, बापल्या का येतील, मी नाही येणार. राधाताईसाठी स्वयंपाक बनवून देईन ना, तर मग मला यायला मिळणार नाही. अहो तर राधासाठी स्वयंपाक करून दे हं? आणि तू जेवण करायला येशील. किती वाजेपर्यंत येणार आहेत तर पाहुणे? हे तर काल गेले किती दहा वाजेपासून गेले आणि आले सायंकाळी सात वाजले यासाठी. अहो तर शांता का करते, हे दहा वाजे तर निघाले, पण ते सामान सुमान घेतला तिथं लागला म्हणतात एका तास. आणि मग रस्ता विसरले होते ना, तर ड्रायव्हर ड्रायव्हर नवीनच होता खरं, मग यांनी रस्ता सांगायला पाहिजे ना. आता हे दोन तीन वेळ गेले, मस्त गोष्ट्यामध्ये धूम, काही रस्ता सांगितला नाही तर ड्रायव्हर दहा किलोमीटर समोर घेऊन गेला होता खरं गाडी. हो का, म्हणून म्हणून यायला उशीर झाला नाही? नाही तर का उशिरा पोहोचले ना, तिथं पोहोचलेच तीन वाजे, मग कार्यक्रम वगैरे झाला असेल, हं, मग जेवणा खावना, मग निघायला वेळच होईल ना. अशी गंमत झाली यांची. मी काही विचारली वगैरे नाही बापा, काहून एवढे उशिरा आले का काही म्हणून. चल ठीक आहे शांता, मी जाते आता, सगळ्यांना झाला सांगून. आता घरी पटपट करावं लागेल आयता आयता. हो हो काकू, पाहुणे बिवणे आले असतील ना? हो माझे भाऊ भाऊजे आले.
ए मम्मी, किती मोठ्या मोठ्या पिचकाऱ्या आहेत. ओ कलर. बाबाजी बाबाजी, मला ते वाली पिचकारी पाहिजे. ते पहा ते पहा, मस्त पिचकारी आहे.
थांब ना बापा, आता घ्यासाठी चला ना. येऊ तर दे इकडे दुकानदाराला. हे पाहिजे ना ते पाहिजे लावून टाकलं.
रजनी बघू दे ना सिटीला, काऊन टोकून राहिली मधा मधामध्ये. तिला जो जो पाहिजे तो तो घेऊन देईन मी माझ्या पोरीला.
अहो बापा घेऊन द्या घेऊन द्या, पण एवढे लाडात नको सडवा. हं? जो पाहिजे तो घेऊन देईन म्हणता. आता पहिल्यासारखा जमाना राहिला नाही. आता आजकाल काही ना बाई विकतात, तर जे म्हणेल पोरगी तोच घेऊन द्याल का?
हा सिटी बेटा, का का पसंत आला सांग.
पप्पाची पिचकारी घेऊन द्याल मला आणि कलर.
अ बाई सिटी, हे कलर नको घेऊ. मस्त वावरातून आपण फुलं आणू पळसाचे आणि त्याचा कलर बनवू बढिया. हे केमिकलवाले राहतात ना, डोळ्याला आपल्या चेहऱ्याला घातक आहेत. काही रिॲक्शन होते यांच्या, नाही घ्यावा हे.
हम्म काही सांगते मम्मी, आता एवढे दुकान लावला, हे एवढे कलर बिलर आहेत तर का विकतीलच नाही का?
विकतात विकतात, पण आपल्याकडे आहे ना. हं? आपल्या वावरात झाडं आहेत. आपल्या का कोणाच्याही वावरात गेला तर झाडं आहेत पळसाचे, रस्त्या नाही मिळतात फुलं. मग आपल्याकडे आहे ना तर आपण ओरिजिनल कलर बनवायचा, नैसर्गिक बढिया. निसर्ग देत आहे ना आपल्याला, हं? तर तो कलर आपण बनवायचा छान. मग खेळ किती खेळते तर काही घातक नाही आहे.
नाही मम्मी, मला पक्का कलर पाहिजे, पक्का कलर पाहिजे. त्या पांडूला ना चांगला लावी, त्याचा थोबडा ना पूर्ण चार दिवस निघालाच नाही पाहिजे कलर त्याच्या थोबड्याचा. जास्त शहाणा आहे तो.
हम्म तू त्याला लावशील ना तो ठेवेल तुला. तुला नाही लावेल का कलर? मग रडतेशील घरी मम्मी मम्मी म्हणून.
बोला जी भाऊ वहिनी बोला, का पाहिजे? अ, पोरीसाठी पाहिजे पिचकारी. हा चांगली पिचकारी दाखवा. असा असा ह्या पोरीला पिचकारी पाहिजे, मस्तवाली पिचकारी दाखवतो, नवीन माल आलाय.
आता पिचकारीमध्ये कसला नवीन माल? हं, काही बदकच्या तर काही कोंबड्याच्या तर काही सस्याच्या पिचकाऱ्या बनल्याच आहेत. अजून नवीन माल कशाच्या दाखवते तर माहीत नाही. गाई म्हशीच्या दाखवते का तर पिचकाऱ्या.
हा हे बघा.
का भाऊ मस्करी करून राहिले तुम्ही? हं? आम्ही बेलन घ्यासाठी आलो का पिचकारी घ्यासाठी आलो? बेलन दाखवून राहिले तुम्ही. आहे आहे बेलन माझ्या घरीच आहे. हं, बेलन नाही पाहिजे, मी आम्ही पिचकारी घ्यासाठी आलो.
<laughs> अजी वहिनी, हे पिचकारीच आहे, पिचकारीच आहे, हे बेलन नाही.
का म्हणता नाही, पोळी लाटायच्या तर लाटणं आहे.
मग म्हटलं ना, इथं सगळा होळीचा सामान आहे. हा पिचकारी पिचकारी आहे.
ए मम्मी, हेच घे ना मम्मी, तू घे आपल्यासाठी. धरून जाशील ना मम्मी, बायांना असं वाटेल की तू पोळीच्या लाटणाच आणली सोबत म्हणून, त्यांना वाटणारही नाही पिचकारी आहे म्हणून. आणि मग टाकशील मस्त रंग, मज्जा येईल मम्मी, मज्जा येईल.
अरे हो रजनी, हा सिटी बरोबर म्हणून राहिली. अ, अ, घेऊन घे तू, आपल्यासाठी घेऊन घे.
हम्म, आता का म्हणू नाही ह्या तोंडानं. पोरगी तर पोरगी बापाही म्हणते.
हा हा अजून ॲटम बघा, हं, नवीन आलेला आहे हा बघा.
कुठं बापा तुम्ही कोणत्या दुकानामध्ये घेऊन आले तर माहीत नाही. हं? इथं दिवाळीचे फटाके दाखवून राहिला आता होळीच्या सामानाच्या ठिकाणी. पिचकाऱ्या बिचकाऱ्या दाखवत नाही आणि ह्या दाखवते फटाके बिटाकेच.
भाऊ आम्ही दिवाळीची खरेदी करायसाठी नाही आलो फटाके बिटाकेची. आम्हाला ना होळीचा पाहिजे कलर बिलर, हं, अ, हे पिचकारी वगैरे पाहिजे. ते का दाखवून राहिले बापा बाम ना बीम. होळीचेच बाम आहेत ना हे, होळीचेच बाम आहेत. यांना माचीस लावाल ना यांच्यामधून कलर निघतो, कलर, आवाज नाही, फटाका फुटत नाही, कलर निघतो मस्त असा रंगीबेरंगी, धुवा निघतो मस्त.
गुलाल निघतो गुलाल, हिरवा पिवळा लाल गुलाबी, एक नंबर माल आहे. घेऊन तर जा तुम्ही. बामच नाही अनारही मिळते, अनारही आहे. बघा बघा हं? बघा तर तुम्ही.
पप्पाजी मस्त आहे, मस्त बॉम्ब आहे. मी फोडीन पप्पाजी. पप्पाजी हेच घेऊन द्या, मला बॉम्ब पाहिजे.
हे पोरीला तर ना जो दिसला तोच पाहिजे.
हो हो घेऊ घेऊ बेटा घेऊ. हा हा बघा हं? हा बघा सिलेंडर.
आता सिलेंडर नेऊन का स्वयंपाक करायचा आहे का दादा आम्हाला?
अजी वहिनी सिलेंडर म्हणजे तो स्वयंपाकाचा सिलेंडर नाही हा, त्याच्यामध्ये गॅस भरली राहते आणि इथं इथून धूर निघेल, धूर असा गुलाबी हिरवा धूर निघेल. जसं चालू कराल तुम्ही हं, एखाद्या व्यक्तीवर पूर्ण गुलाबी गुलाबी होऊन जाईल तो पूर्ण माणूस. नेऊन तर बघा, एकदम नवीन आयटम आहे, मज्जा येईल तुम्हाला या वर्षीची होळी खेळायला, धुलीवंदन खेळायला. दोन किलोचा आहे हा सिलेंडर, चार किलोचा म्हणाल तर चार किलोचा आहे.
पप्पाजी पप्पाजी मला सिलेंडरही पाहिजे, मला पाहिजे सिलेंडर.
तुला तर सगळंच पाहिजे, जे वस्तू दाखवतात ते मला पाहिजे मला पाहिजे करते.
अजी वहिनी पोरीवर कशाला नाराज होता तुम्ही, पोरीला रागवायचं नाही. घ्या तुम्ही हे नवीन नवीन आयटम घ्या, अनार, बॉम्ब, सिलेंडर. बघा वहिनी बघा, हातात तर धरून बघा तुम्ही का माल आहे तर हा.
नाही नाही भाऊ, हा सिलेंडर फिलेंडर नाही घेत आम्ही. ते ठीक आहे, बाम म्हणता आणि का ते अनार, हं, ते ठीक आहे. पिचकारी दाखवा, पिचकारी दाखवा बरं. जे वस्तू घ्यायची आहे ते नाही दाखवत, हं, भलता सलताच दाखवतात.
हो हो वहिनी दाखवतो दाखवतो.
बघितलं का हं? दुकानदार किती चालू आहेत तर. हे पोरगी हा पाहिजे तो पाहिजे म्हणते, हं, तर तो मस्त हं, नवीन नवीन सामान दाखवून राहिला, महाग महाग. आता हा सिलेंडर म्हणते, हा का कमी रुपयाचा असेल का?
मम्मी पाहिजे ना मला सिलेंडर पाहिजे ना.
बघ सिटी बनवू नको, हं? सिलेंडर फिलेंडर काही मिळत नाही. अशी जिद्द करशील ना तर काहीच नाही मिळणार तुला. नाही पिचकारी मिळेल, नाही हे कलर मिळतील आणि नाही बॉम्ब मिळेल. एक तर बॉम्ब घे ना पिचकारी घे, बस दोन सामान घे.
हा बघा, हा वहिनी भाऊ, हा बघा, हा बघा भाऊ अनार बघा. हा जसा आपण हा फोडला ना तसा पूर्ण वरती आकाशामध्ये धूर धूर मस्त असा गुलाबी गुलाबी हिरवा पिवळा, जिकडे तिकडे कलरच कलर होईल मस्त.
अरे वा मम्मी, हा पाहिजे. पप्पाजी मला हा पाहिजे, हा अनार पाहिजे, अनार पाहिजे.
हे बघा भाऊ, ठीक आहे, हा अनार घेतो आम्ही, नाही बाम घेतो. हा तुमचा सिलेंडर ठेवून द्या आणि पिचकारी द्या पोरीला.
अजी वहिनी सिलेंडरही घेऊन जा ना. हम्म सगळ्यांवर कलर जाईल एका सिलेंडरचा, पाच सहा जण राहतील तरी मजा येईल बघा. या वर्षीचे तुमचे धुलीवंदन मजेदार होईल मस्त. घेऊन जा घेऊन जा, स्कीम आहे एक, सिलेंडर अनार आणि हे बॉम्ब जो कोणी घेईल ना त्याला हे पिचकारी, बेलनवाली पिचकारी फ्री.
पप्पाजी मम्मी घेऊन द्या ना, फ्री भेटते म्हणते पिचकारी. काकाजी म्हणतात ना फ्री भेटून राहिली पिचकारी, घेऊन द्या ना मम्मी. पप्पाजी पप्पाजी घेऊन द्या ना.
बाई सिटी एवढा सारा नको घेऊ बेटा. हं ठीक आहे, हे बाम घेऊन टाक ना, हे अनार घेऊन टाक. ह्या सिलेंडरचा कोणता काम फालतूमध्ये? हं, एकात पाव असा गुलाल बिलाल घेतला, हाताने लावला तर चालते, हाताने फेकायचा. हाताने फेकल्यावर हे असाही उडते. फालतू हे जास्तचे पैसे असे वेस्टेज नाही करावा बेटा.
पिचकारी, अनार आणि हे बॉम्ब हे हे तीन सामान दे, सिलेंडर नाही.
पप्पाजी घेऊन द्या ना सिलेंडर पण.
नाही नाही बेटा नाही.